जन्म मंगळवारी झालाय का जर हो तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण मंगळवारी जन्म घेणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यावर थेट मंगळ म्हणजे शक्ती साहस आत्मविश्वास क्रोध स्पर्धा अपघात रक्तदोष आणि भूमी हे सगळं मंगळाशी सोडलेलं आहे म्हणूनच मंगळवारी जन्मलेले लोक वेगळेच असतात त्यांचा स्वभाव जास्त तीव्र आत्मकेंद्री आणि धाडसी असतो पण त्याच वेळी जर त्यांनी योग्य मार्ग निवडला नाही तर आयुष्यभर अडथळे अपघात कोर्ट कचेऱ्या भांडणं वैवाहिक तणाव मानसिक अस्वस्थता यामध्ये ते अडकू शकतात त्यामुळे जर तुम्ही मंगळवारी जन्मलेले असाल तर या गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत महत्वाच्या आहेत मंगळ हा ग्रह पुरुषार्थाचा आहे म्हणूनच मंगळवारी जन्मलेले लोक शरीराने बळकट मनाने धाडसी आणि आत्मविश्वासाने भरलेले असतात पण त्यांच्यात खूपदा असहिष्णुता राग आक्रमकता चिडचिडेपणा चीड़ घाई करण्याची वृत्ती असते आणि हीच गोष्ट त्यांच्या नशिबात अडथळे निर्माण करते मंगळवारी जन्मलेल्यांनी आपल्या रक्ताचा आणि पचन संस्थेचा सा सा विशेष सांभाळ केला पाहिजे कारण मंगळ या दोन गोष्टींशी जोडलेला असतो शरीरात रक्ताभिसरण रक्तदाब रक्ताच्या कमी जास्तीच्या तक्रारी कमजोर या ने, या गोष्टींनी व्यक्तींची परीक्षा घेतली जाते म्हणूनच दर मंगळवारी सकाळी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचं सा पठण करणं रक्तदान करणं गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना लाल वस्त्र लाल फळं गूळ यांचं दान करणं फार शुभ मानलं जातं मंगळ हा भूमीचा ग्रह आहे त्यामुळे या लोकांनी जमिनीत गुंतवणूक केली तर ती त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते मंगळवारी जन्मलेल्यांसाठी विशेष उपाय म्हणजे मंगळवारच्या दिवशी गाईला गुळ चणे खाऊ घालणं भोंडला किंवा मंगळागौरीची पूजा करणं किंवा नारळ दान करणं यामुळे मंगळ शांतरूप होतो या लोकांनी ओम क्रां क्रिंग क्रौ सह भौमाय नमः या मंगळ बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणं अत्यंत फायदेशीर ठरत ज्यांच्या पत्रिकेत मंगळ पीडित असेल त्यांना वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात त्यासाठी त्यांनी कुमारी पूजन किंवा मंगल दोष निवारण पूजा करणं उपयोगी ठरू शकतं मंगळवारी जन्मलेले लोक उत्तम सैनिक पोलीस इंजिनियर खेळाडू डॉक्टर विशेषतः सर्जन वास्तुविशारद शेती किंवा जमीन संबंधित व्यवसायात यशस्वी होऊ शकतात पण या लोकांनी स्वतःचा राग क्रोध आक्रमकता व क्रूरता याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे त्यांनी अहंकार उर्मटपणा इतरांचा तिरस्कार मत्सर या गोष्टी टाळायला हव्या कारण या सवयी त्यांच्या नशिबात अपयश आणू शकतात महत्वाचं म्हणजे मंगळवारी जन्मलेल्यांनी आपल्या घरात लाल रंगाचं अधिक प्रमाण ठेवू नये जसं की लाल पडदे लाल बेडशीट लाल भिंती या सगळ्या गोष्टी टाळाव्या कारण यामुळे मंगळाची तीव्रता अधिक वाढू शकते तसेच वादविवाद भांडणं क्रूरतेच्या गोष्टी अत्याधिक आक्रमक वागणं या गोष्टी टाळल्या तर मंगळ सौम्य होतो आणि जीवनात शांतता संपत्ती आणि यश प्राप्त होतं म्हणूनच मित्रांनो तुम्ही जर मंगळवारी जन्मलेले असाल तर हनुमानाची उपासना करा स्वतःवर संयम ठेवा रागावर नियंत्रण मिळवा आणि जमिनी संबंधी शुभ गुंतवणूक करा तुमचं नशीब तुमच्या हातात आहे मंगळाचे नियम पाळले तर आयुष्य तेजस्वी होऊ नाहीतर संकटांची मालिका उभी राहू शकते मंगळ जेवढा शत्रू आहे तेवढाच तो मित्र देखील आहे त्यामुळे आता निवड तुमची आहे तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुमचा प्रश्न तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका